तिकडे संजय राऊतांनी पुन्हा एकदा भाजप नेत्यांची औरंगजेबासोबत तुलना केली आहे. विरोधक राहू नयेत अशी चाल औरंगजेबाची होती असं राऊत यांनी म्हटलंय. तर भाजपची देखील हीच चाल असल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे. दरम्यान शब्दांचा उपयोग करण्यापूर्वी औरंगजेब कोण होता याची माहिती करून घ्या असं राम कदम यांनी म्हटलंय.
औरंगजेबाची सुद्धा हीच खाखा वृत्ती होती. कोणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची महाराष्ट्रावरची चाल होती. सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं, दुसरं कोणी समोर राहू नये, ही औरंगजेबाची वृत्ती होती. ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मोदींनी थोडंसं त्यांचं हे मगरीचे अश्रू ढाळणं बंद करावं. आता ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी, निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री पदाची गरिमा प्रतिष्ठा सांभाळावी.
त्या औरंगजेबानं हिंदूंची मंदिरं तोडली, विसरलात? आणि मोदीजींनी हिंदूंची मंदिरं बांधली. मग अयोध्येचं राम मंदिर असेल, काशी विश्वनाथ आहे, बाबा केदारनाथ आहे, महाकाल आहे. एवढंच नव्हे तर मुस्लिम राष्ट्रात सुद्धा अबुधाबीला हिंदूंचं मंदिर उभं राहिलं. विसरलात का? शरद पवार आणि आमच्या सावरकरांबद्दल वाईट बोलणारा राहुल गांधीच्या नादाला लागून बाळासाहेबांचे विचार तर घाण ठेवलेतच ठेवलेत.